Shiv elegance banquet एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full A C hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंड्सच्या वर, बायपास, उमरेड. एक दुःखद घटना समोर येत आहे भिवापूर शहरातून. भिवापूर शहरातील झाशी राणी चौकातील प्रणय अनिल आगलावे हा राष्ट्रीय विद्यालय भिवापूर येथे नवव्या वर्गात सेमी इंग्रजी माध्यमात शिक्षण घेत होता. आज सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास भिवापूर महाविद्यालय परिसर मैदानात मित्रासोबत चार ते पाच वाजताच्या सुमारास क्रिकेट खेळत असताना क्रिकेट बॉल आणि बॅट छातीवर लागल्यामुळे तो जागीच पडून बेशुद्ध झाला. त्याला ग्रामीण रुग्णालय भिवापूर येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले होते. तपासणी अंती डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. त्यामुळे भिवापूर शहरात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. नुकताच दोन महिन्यापूर्वी त्याचे वडील मिरची व्यावसायिक अनिल आगलावे यांचेही निधन झाले होते. वडिला पाठोपाठ मुलाचे अचानक मृत्यू झाल्याने आगलावे कुटुंबीय आणि मित्र परिवारात तसेच शहरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या पश्चात परिवारात आई आणि केडीके इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये इयत्ता तिसऱ्या वर्गात शिकणारा एक भाऊ आहे. सदर घटनेचा राष्ट्रीय विद्यालयाचे मुख्याध्यापक इम्रान शेख यांनी शोक व्यक्त केला आहे. Maha darpan news करिता राजेश जांभुळे, भिवापूर.